सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveen Kumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432. मराठा समाजामधील युवकांमध्ये नोकरी, रोजगार, आरक्षणाच्या संदर्भात नाराजी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून समाजाची आरक्षणाची मागणी सरकारकडनं पूर्ण होत नाहीये, त्यामुळे सरकारच्या विरोधात चांगलीच खदखद बाहेर पडतीये. ही नाराजी आता कृतीमधनं व्यक्त करत मराठा समाजानं वंचित बहुजन आघाडीला जाहीर पाठिंबा देत छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेकाच्या प्रतिमेसह 1 लाख रुपयांची देणगी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षाताई रुपवते यांच्याकडे सुपूर्त केली आहे. रुपवते यांनी राहत्यामध्ये उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर त्या संगमनेरमध्ये येताक्षणी त्यांचं भव्य दिव्य असं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी अनेक तरुणांचा जथ्था छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याच्या समोर जमला होता. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून त्यांनी शक्तीची देवता मारुतीरायांचं दर्शन घेऊन हनुमान जयंती उत्सवाच्या निमित्तानं भक्तगणांना शुभेच्छा दिल्या. धर्मपीठाच्या मंचावरनं मर्मभेदी जयघोष करत मराठा युवकांनी लाख रुपयांची देणगी सुपूर्त केली आहे. यावेळी दत्ता ढगे, गणेश जोंधळे, विलास वरपे, दत्ता कराळे, भूषण सहाणे, मल्हारी राऊत, बाळासाहेब राऊत, राजेंद्र जगताप आदी युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. गेल्या अनेक वर्षांपासून आरक्षणाची मागणी करत एक मराठा लाख मराठा या वाक्यानं संपूर्ण महाराष्ट्र एकवटलाय. मराठा असणाऱ्या मंत्र्यांच्या हातामध्ये सूत्र असून देखील त्यांना आरक्षणाचा फायदा करून घेता आला नाही, अशी शाब्दिक तोफ दत्ता ढगे यांनी डागली आहे. मराठा समाजामधील तरुण तरुणी सुशिक्षित, चांगल्या मार्कानं पास असून देखील रोजगार, नोकरी आधीपासून ते वंचित आहेत. म्हणूनच ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या विचाराला बहुआयामी बनवण्यासाठी मराठा समाजानं आता ठाम भूमिका घेत हा उघड पाठिंबा दिला.
मराठा समाजाच्या युवकांच्या समोर अनेक प्रश्न उभे आहेत. आता येथील युवक जागा झालाय. मराठा युवकांमध्ये जनजागृती होत आहे. त्या प्रवाहाला देखील यामध्ये सामावून घेत वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवणार आहोत, असं दत्ता ढगे यांनी म्हटलंय. तर आता गावागावात, तालुक्यात, संपूर्ण मतदारसंघामध्ये बूथ निर्माण करणार आहोत आणि जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून हा हार प्रतिस्पर्धींची हार ठरवेल असं त्या म्हणाल्यात. दरम्यान राहता इथे उत्कर्ष रुपवते यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तत्पूर्वी एका भव्य कार्यक्रमात मातंग समाज, धनगर समाज, आदिवासी समाज तसेच मराठा समाजानं शेतकरी संघटनेचे दशरथ सावंत यांनी जाहीर पाठिंबा दिलाय. त्यामुळे दिवसागणिक उत्कर्ष रुपवते यांचं पारडं आता जड होत चाललंय असंच दिसतंय. रखरखत्या उन्हात जनसागराच्या अलोट गर्दीत जल्लोषात त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. हेच यशाचं गमक असल्याचं बोललं जात आहे. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Dhanvantari multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. Dhanvantari multi speciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.